नमस्कार, जुन्नर टाइम्समध्ये स्वागत आहे. पिंपळगाव जोगा या गावामध्ये आलेलो आहे. मयूर हांडे यांनी आता आपल्याला बोलवलं आहे. त्यांचा इथं हद्दीचा वाद आहे. हे जे नवीन काम दिसतंय हे मयूर हांडे यांनी केलेलं आहे आणि आता या बाजूला म्हणजे एकदम म्हणजे खास सोडलेली आहे फक्त पाठीमागं, इकडून तर कट टू कट यांनी बांधकाम केलेलं आहे आणि आता त्या ठिकाणी प्लास्टर करणं बाकीच आहे. आता हे जे घर जर तुम्ही पाहिलं तर हे खाली आहे आणि हे वर धरून बांधलेलं आहे. तर
मी आता आमचं जुनं घर पडायला झाल्यामुळं मी नवीन घराचं काम दिलं माझ्या घराच्या बखळीमध्ये आणि आता ऑलमोस्ट माझ्या घराचं बांधकाम जागा कमी असल्यामुळे 6 इंचाच्या विटामध्येच बांधतोय आम्ही. प्लॅस्टरचं काम चालू आहे. सर्व साईडनी प्लॅस्टर झालं आहे, आतून बाहेरून एक साईडनी राहिलेलं आहे. तर आम्हाला प्लॅस्टर करण्यासाठी हरकत येते बाजूच्यांची. ते इवन ते मागच्या घरच्यावाल्यांना पण सांगतायत की तुम्ही त्यांना प्लॅस्टर करून देऊ नका, तुम्ही कोणत्या पद्धतीने करून देत आहे. आणि
तुमचंही म्हणणं घेतो मावशी, एक मिनिट थांबा. अहो, तुमचंही म्हणणं घेतो, एक मिनिट थांबा. यांचं काय म्हणणं आहे ते तर ऐकू द्या.
आणि ती चुकी माझी नाही आहे. त्यांनी ॲक्च्युली त्यांच्या लवाच्या पाण्याच्या तिथे टॉयलेट बांधलेलं आहे. त्यांनी त्यांचा शोषखड्डा घेतलेला आहे आणि ते लवाचं पाणी त्यांनी त्यांचंच अडवलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या घराला त्या शोषखड्ड्यामुळं पूर्ण भिंत त्यांची भिजत आहे. ते तुम्ही वरती बघू शकता, पूर्ण गॅप आहे मध्ये. त्यांचे घर क्रॉस असल्यामुळे, त्यांचं घर असं क्रॉस बांधल्यामुळे भिंतीमध्ये गॅप आहे आणि माझ्या प्लॅस्टरमध्ये मी त्यांना पत्रे फुटू नाही फुटू त्यामध्ये पण मी त्यांना नवीन पत्रे टाकून देत आहे. तो जो 1-1.5 फुटाचा गॅप आहे तो सुद्धा मी त्यांना त्याच्यामध्ये पत्रे टाकून खाचे करून, म्हणजे त्यांना पण पाण्याचा प्रॉब्लेम होणार नाही, मला पण पाण्याचा प्रॉब्लेम होणार नाही, असं करणार आहे. त्यांना मी समजावलं, पण ते माझ्या कॉन्ट्रॅक्टरला फोन लावतात, काम बंद कर, माणसांना सांगतात, दगडी घेऊन माणसांवरती धावतात, जीवे मारण्याची धमकी देतात. आता मला ॲक्च्युली जायचं होतं मंगळवारी, पण ह्या दुबईला.
कुठं जायचं होतं?
मी दुबईमध्ये जॉबला आहे मी.
दुबईला काय करता?
आणि मला आता माझी पोझिशन सांगायची नाही आहे, कारण ते तालुकाभर होईल. पण मी चांगल्या पोझिशनवरती आहे कामाला, पण असा मला वाद करायचा नव्हता, त्यासाठी मी तंटामुक्तीत पण अर्ज दिला नव्हता. समजदारपणाने तंटामुक्तीवाल्यांनाच पकडून मी हे करायची वेळ म्हणजे सॉल्व्ह करण्यासाठी हे करत होतो. पण त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांचं सर्व एकदम वेगळ्या पद्धतीचं असून असं ते आमच्यावरती पूर्ण काय पण हे करतायत आणि शिवीगाळ करतायत, माणसांना पण प्रॉब्लेम करतायत. तुम्हाला रेकॉर्डिंग पाहिजे असेल तर माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे त्या दिवशीची, मी रेकॉर्डिंग पण द्यायला तयार आहे.
आता त्या मावशी जे आरडाओरडा करतायत त्या कोण आहे तुमच्या?
माझी चुलत चुलती आहे.
चुलत चुल मग एकाच घरातले की तुम्ही?
हा, घर आमचं एकच आहे.
मग आता हे समजा तुम्ही हे घर बांधलं, बरोबर?
हा.
अगोदर कुठं घर होतं तुमचं?
पाटी आमचं घर आहे.
मग थोडीसं अंतर का नाही ठेवलंय दोन घरांमध्ये?
आमची जागा कमी आहेत ना या, आणि आमच्या घराचा आणि त्यांचा काय म्हणजे हे काहीच नाही. त्यांनी त्यांचं घर बांधलेलं आहे, त्यांनी त्यांच्या जागेमध्ये, मग मी माझी, कारण आमचं एक भाऊ हिस्से असल्यामुळे मग ते चिटकूनच असणार आहेत. तरी मी माझी सेपरेट भिंत बांधली, त्यांच्या भिंतीला टच केलेलं नाही.
तुमचे वडील कुठे आहेत?
माझे वडील शेती गेलात गुरांकडे. आमच्याकडे गुरे आहेत ना, मग गुरे चरायला शेती गेलेले आहेत.
भाऊ बहीण किती तुम्हाला?
बहीण आहे मला एक, बहिणीचं लग्न झालेलं आहे.
तुम्ही एकटेच का?
हो, मी एकटाच आहे.
आणि दुबईलाच असतं काय?
हो.
आता हे तुमच्या स्वतःच्या पैशाने बांधलं का घर?
हो, माझ्या पैशानेच आहे.
बर, आणि आता प्लास्टर करून दिलं जात नाही?
हा, प्लास्टर करून दिलं जात नाही आणि इवन त्या बदल्यात मी सोल्युशन पण सांगितलेलं आहे.
पत्रे भरून देतो.
पत्रे भरून देतो, नवीन पत्रे टाकून देतो.
तर मयूर काय, मयूर हंडे हा तुमचा कोण आहे मावशी?
तो आमचा चुलत जावाचा मुलगा आहे.
बर.
तो आमच्याशी गोड नाही. याच्या आधी आमच्या कळी होऊन ओतूरमध्ये आमची मारकूट गेलेली आहे. माझ्या भावाला बंद केलं, मला बंद केलं. माझ्या पुरीचं मंगळसूत्र तोडलं या बाईने उरावर बसून. मारामारी झाल्या. हिचा नवरा पिऊन आला, असं माग आला लावलं. पुरीला म्हणलं आजीला बोलून आण. आजीला म्हणलं इथं मंदिर आहे, यायचं का मंदिर, यायचं का? पाण्याच्या हांड्यावरून मला चार पोरी, यांच्या दोन दोन माणसं, बाळातीन होती पोर. मी एक हांडा वाडाव घ्यायचं म्हणले ना, या बाळा लगेच मला मारामारीला. ही काढली बिन ही. इथं मंदिर आहे, चला ना मंदिरात, मी देवापुढे जाऊन सांगते. हा, आणि माझं नाव तारा कोंडीभाऊ हांडे.
तुमचं नाव काय? ही जागा तुमची?
ही जागा आमची, ती जागा त्यांची. ही जागा त्यांनी त्या दामू साळव्याला दिली, ती तवा आमची कंप्लीट झाली. ह्या अर्जुनची जागा आहे ही. तिला म्हणत होते तीन दोऱ्या धरू, हे म्हणले तू ये शेजाराला, आम्ही येणार नाही. हे आमच्या भविष्याच्या वाटण्या आहेत. हिचा बंगला केवढा झालाय साहेब?
ही कोणाची जागा आहे शेजारची?
ते अर्जुन हांडे, आम्ही कोंडीभाऊ हांडे आणि तो ज्ञानेश्वर हांडे.
तुमची काय इकडे तक्रार आहे इकडे?
इकडे म्हणजे आम्ही इकडे तर त्यांना प्लास्टर करून नाही ना मग दिलं. मातीची घर आहेत ना आमची ही. मग तुम्हाला बांधायचं होतं, तुम्ही आमच्या आधी आयडिया घ्यायला लागत होती. दोन वेळा कलर दिला. आता आमचं अख्खं घर भिजले, तुम्ही बघा या मातीच्या भिंती, आम्हाला झोपाया जागा नाही आमची मरायची. आतमध्ये चला ना तुम्ही, इथं काय लबाडी, या ना तुम्ही आतमध्ये. तुम्ही पण नाही सहन करणार आहो हे. ह्या बघा या भीती, आमचं कपाट फेकून द्यायची पाळी आली. ह्या बघा, ह्या बघा, या इकून ही भीत बघा, इकडे काय झाली, इकडे बघा. ह्या बघा पाणी या इथपर्यंत वर ते अख्खं या अँटनी गळाचं लाईटीनो. आतमध्ये चला तुम्ही. आम्ही काय येडे आहे का? आम्हाला आनंद आहे त्यांनी बांधलेला. त्या बघा का पाजर सुटलाय, आता शिवाय काम पाणी माहिती नाही. इकडे बघा हा पाजर, ह्या बघा ही भीत आहे ना, ह्या बघा अशी इथवर भीत झाली पाहिजे, इथं आली इथं. या इकडं. बघा बरं, मातीची भीत आहे, उरडाव पाडून घ्यायची का आमच्या? हे बघा हा कुत्र्या मुतलेल्या सारख्या छत्र्या. आणि हे पाणी इथं विठ्ठल हे बघ ती कुंभी वागायला चालले, ते बघ ती मारलेलं आमच्या वय त्यांची. इकडे या तुम्ही.
हा, दिसतंय ना ते ओल आली पूर्ण.
हे बघा ही मागली लव पार पडू नये. त्यांचं मागे घर आहे का, तिथून लावू याच्या वय. हे अख्खं पाणी याच्यात, याच्यात बॅटरी चमका. त्या बघा इथं हात लावता येत नाही.
अहो सगळीकडे ओल आली घराला एवढं दिसतंय.
सगळे पण घर पडायला लागले आता. हे दारू पिऊन पाणी मारतात. 1.5 वर्ष कॉक बसव म्हणले का नाही बसवला. अख्खी कार्यकर्ते आणले होते घर दाखवाय, कॉक बसवाय. तो लोकांना उलट म्हणतो मी घर बांधून दाखवलं बघितला.
बाय बाय. या बाय.
काय बोलता तुम्ही? आम्हाला कुठंच हालता येईना. 11,000 रुपये गेलेत, कळा लागलं तर आता पाहायला झोपाय जागा नाही. असं कसं काय होईल?
आम्हाला काही दुःख नाही. हे बघ, या बाईने घर बांधले म्हणजे दुरुस्त करून देते. जो माणूस आजारी पडला, 1 लाख गेले, 40,000 10 रुपये टाक्याचे घालून भीत बांधली आणि तरी ते ती म्हणले मी पत्रा धक्का नाही लावून देणार. आम्ही म्हणलो पत्र खुश होतो जरा, असं नाही चालत अहो साहेब, आम्ही गरीब आहे, मग मरायचे का? ती भीत पडायच लागली, सगळं खरडून आम्ही कलर दिला हाताने. आणि आमच्या पोराचं लग्न करायचंय, त्याचा 38 वय झाली, आमची पाहुणी रावळी येतात, यांची लगेच काय म्हणतो 4 महिने दमदारा का नाही ऐकायचं, 4 महिन्याने आम्ही हे उचकणार आहे, आम्ही याच्यात राहणार. हे बघा बरं, अख्खे बदा पाणी चालले, हा माहिती, त्या दिवशी आम्हाला झटका बसला, आज काय करत्या?
शॉर्ट सर्किट होईल हे घरात. या इकडे बाहेर, या इकडे.
हं? या बघा ना, बरं ती भीती ह्या इकडं आली, पर या बघा इथवर आली इथं.
हा व्यवस्थित सांगा, जास्त हे नका होऊ, व्यवस्थित सांगा.
हं? अहो पण यांनी आम्हाला लय त्रास केला, मारायची पाळी आणली ना पार. आणि दम ती बाई म्हणली वांदणी आणते ही बाई, तिची काल आलेली सून, तिचं काय काम आहे हो? हे बघा आता समजा बाप यांनी बोलावा ठीक आहे, आमचं बाळ समजायचे.
ठीक आहे, आता ते आता वो
हे बघा, हे बघा, ह्या यंत्रणा अख्खं भिजत ती. आणि तो आता दारू कोणाचा पाय कॉक का नाही बसला मग 1.5 वर्ष एवढ्या भीती वाढल्या झाल्या असत्या का समज.
या बाहेर.
हे बघा अख्खं देव पाण्यात, हे बघा तिकून सुद्धा अख्खं घर,
अहो या पूर्ण भिंतीला ओला आहे हे दिसतंय. ठीक आहे, या इकडे.
आणि मग मातीच्या भीतीत पडणार नाही का? अख्खं एकूण सगळं अख्खं कपाट आमचं 12,000चं खराब झालं.
पत्र फुटलं ना.
जे पण साड्या फार घाण झाल्या, कुठं कुठंच बसून वाळ्या टाकता येईना काय नाही तरी आम्ही मग असं कसं काय चालेल?
या बाहेर ये ना, बाहेर.
हे बघा तिकून चढ केला, तिकून चढ केला आणि कॉक नाही बसवला आणि इकडं आणि त्या चौथा नळी 1.5 वर्ष झाले, चैत्र महिन्यात कुदळी मारली.
ताराबाई काय
गुढीने सांगते, गुढीने सांगते, का नाही ऐकायचं बाबा? मग आता आम्ही गरीब आहे, मग आम्हाला मरायचंय का याच्यात? आमच्यात लगेच ऐकत नाही 4 महिन्याशिवाय. आम्ही पोराचं जेव्हा लगीन करणार 4 महिन्याने, समजा आता कुठून का होईना मिळतं गिळतं करून घेणार आहे. आमचा जावाई मेलाय, आमची पोरी इथं आणली नाही पत्र्यावणाचं, त्यात 38 वय जावयाचं, 30 वय पोरीचं. आम्ही रडतोय, बाया भेटायला आल्या आणि ह्या इकडे दोघी कुठं नाचाय. बायांना उत्तर म्हणले मग काय झालं, समज नाही काही. मग यांना जर काहीच कळत नाही आणि एवढा त्रास कशाला द्यायचा आम्हाला?
हे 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 या ना,
मग आम्ही पत्र्यावर कसं चढून देणार?
मागून काढा.
हे भरून नाही देती, ही बेवडी माणसं आहेत, ही खोटी माणसं आहेत,
या ना इकडे, या ना इकडे.
ही आम्हाला काहीच नाही. ह्या बाईने भीत भरून नाही दिली.
हे ऐका ना, आता हे जे घर बांधले बरोबर, कधी बांधले?
हा यांनी ऐकलं, 2 वर्ष झाले त्यांनी ऐकलं बा. त्याला म्हणलं आम्ही उचकू ना तेव्हा तुम्ही प्लास्टर करा, काय हरकत नाही, पण तवर आता आम्हाला राहायचं, तुम्ही पत्र पाडणार, आमच्यात ऐकत नाही. त्यांनी ऐकलं, तोच कामदार आहे.
किती वर्ष झाली म्हटले?
2 झाले असतील, तिला विचार.
2 वर्ष.
हा 2 झाले असतील, नाही दिलं.
तुम्ही त्यांना प्लास्टर करून दिलं नाही.
हा त्यांना सांगितलं नाही माझं उचकीन तेव्हाच प्लास्टर. त्यांनी ऐकलं, हाच कामावाला आहे. आणि आता इकडे ह्या कामावाला 4 वेळा सांगितलं.
ऐका ना, मग हे समजा यांनी ते प्लास्टर केलं नाही किंवा काय, त्यामुळे काय तुम्हाला त्रास होतोय आता याचा?
आता आम्हाला त्याचा काही त्रास नाही, आमचा आम्ही उचकणार 4 महिन्यांनी, त्यावेळी त्यांना प्लास्टरची बोली आहे आमची, तुम्ही तुमचंच करा. ती बाई म्हणली पत्र नाही खेचून देणार, तो आम्ही सिमेंट आणून असं लावून घेतले.
तुम्ही लावले का ते?
हा ते आम्ही लावले, त्यांनी यांनी सुद्धा घरातले 4 वेळा आम्ही काढलाय माल पडलेला, यांनी बघितलं सुद्धा नाही.
आणि मध्ये पटे त्याच्यात घाण टाकी द्या.
बरं, आता प्लास्टर केलं तर काय होईल?
हा, पत्र फुटणार, पाणी येणार, आम्ही झोपायचं कुठून, राहायचं कुठं? मातीच्या भीती आहेत का नाही? पाजर सुटला दुईकून चौथा वर गेलं, प्लास्टरचं पाणी किती येणार पाळपाळा? हा?
एक मिनिट, इथं जरा झूम करा. या ठिकाणी हे जे RCC जे घर दिसतंय आणि यांचं जे ऑलरेडी घर आहे याच्यामध्ये मोठा गॅप आहे आणि तो गॅप असल्यामुळं काय होतंय, जे पावसाचं पाणी आहे ते त्या भिंतीला हे वरून खाली येते, त्याचमुळं बहुतेक या भिंतीला ओल येत असेल.
येऊ द्या ते, आम्ही 4 महिन्यांनी काढणार.
तिथं गॅप आहे, तो गॅप बुजवला पाहिजे.
गॅप आम्ही 4 महिन्यांनी बुजवणार. आता पाऊस येणार आहे का?
पण तुमचं आता हे ओलं होतंय ना.
आमचं होऊ द्या ना, आम्ही 4 महिन्यांनी नीट करणार. आता आमच्या आता पैसे आले तो उचकणार आहे आम्ही. पैसे नको का त्याला लगेच? त्याला नोकरी, त्या तिचे लेखन पर नोकरीला आहे, आम्ही गरीब आहे. मग यांनी काय करायचं? परत अख्ख्या गावाला म्हणायचं जळती जळती. दारू पिऊन ज्ञान बाबांना 4 वेळा मी बंगला बांधून दाखवला का नाही वहिनी तुला, तरी मी गप राहिली.
कोण ज्ञानबा?
तो त्याचा बाप पिऊन येतो.
आता कुठे ते?
ते शेती येत आता.
शेताकडे.
म्हणलं असा दादराणी चढतो असा, अरे काय वागत यात? मी नाही, मी वर नाही चढून देणार. कुठवर जाऊ दे ही तक्रार, मी उचकीन तेव्हा प्लास्टर 4 महिने, 4 महिन्याची तारीख घ्या.
तुमच्या घराला पाणी काय येतंय तिथं गॅप असल्यामुळे येतंय, हे मान्य आहे का?
ते येऊ द्या, येऊ द्या, ते पाणी येऊ द्या, ते येणारच आहे. ते पाणी आता येणारच आहे. ह्या लोकांनी अख्ख्या आयुष्यभर मला त्रास दिलाय. मी मरून जगून जंगले पागळी झाले इथून खाली. ते खाली मागलं पाणी येत होतं ना, त्यांनी त्यावेळेस मोरीला सिमेंट नाही, काय नाही, काय नाही, असंच आंघोळ करायची. अख्खं 2 डालणं भिजत होती. तरी भाऊ ते भाऊ येत माझ्या तिथे जालिंदर गाडगे, भांडू नको भांडू नको. तो आताही म्हणतोय माझ्या जागेत बंगला बांध. अरे लगेच पैसे आहेत का माझ्याकडं? जरा दम, 4 महिन्याचा दम का नको? आमचा जावाई मिळालाय, आम्ही दुःखात आहे, आमच्या पोरी रडत आहेत. तुमचं काय लगेच इथं आमच्या घरावर नाचायची घाई आहे? नाही ना, घर आमचं आहे. मग
हा, पण त्यांनी ते करायचं नाही का प्लास्टर?
त्यांनी 4 महिन्यांनी करायचं.
आता केल्याने काय होईल?
नाही नाही, आता नाही, आता आम्ही मरू. आता कुठं काय बोललं अख्खं त्याच्यात हे टाकलंय.
कसं काय? तुमच्या लक्षात येतंय का ते पाऊस येते ते ओलं होत?
माझ्या लक्षात काहीच नाही घ्या. त्यांनी मला तशी वास नाही ठेवली नाही लगेच. मी घर उचकीन तरच त्या वाहन काढी ती बाई मला फाशी चालू 4 महिन्यांनी.
4 महिन्यांनी काय होणार आहे?
4 महिन्यांनी आम्ही घर उचकणार. मग त्यांनी खालून वर घ्यायचं प्लास्टर करीत, इनी बी तिन्ही बी. आमचं काय म्हणणं, 4 महिन्यांनी, 4 महिन्यांनी आम्ही उचकणार, मग त्यांनी प्लास्टर करायचं.
तुमचीच भावकी आहे ना हे?
आमची नाही भावकी नाही, आमची भावकी 3 वेळा तुडवल्या महापुरींचं डाग काय तोडलं त्या बाईने. काय बोलता तुम्ही? अख्ख्या गावाला माहिती आहे. आमचं ते कागदपत्र आहेत ओतुरात. ते नाही मी ऐकणारच नाही आता. त्यांनी मला लय त्रास केलाय, त्यांनी मला याड केलंय, याड काय आमचं नाक कापी नाही.
अहो विषय असा आहे का आता त्यांच्या याच्यासाठी तुमचं घर भिजतंय नाही.
विषय कसा असू द्या, भिजू द्या ना आमचं, आम्ही गरीब आहे, आमचं भिजू द्या. त्यांच्यात नम्रता नाही, आम्ही काला घेणार?
कुठे गेलं ते
त्यांच्यात नम्रता नाही, आम्ही काला घेणार?
भाऊ?
कुठवर जाऊ दे, किती पैसे लावू
ते म्हणतात का ते तुमच्यामुळं काय जुनी काय तुमची जुनी भांडणं वगैरे होती वगैरे, त्यामुळं काय विरोध करता
होऊ दे ना.
अहो, जुन्या भांडणांचा काही विषयच नाही आहे.
येते?
आता मी तेव्हा फार बारीक असेल, मला माहिती पण नाही कधीची आहे. लय लय मी फार बारीक असेल.
ऐका, हे आमचे सख्खे आहेत का चुलत आहेत? यांच्या संग आमचा काय संबंध आहे बुवा भांडणं करायचा? काय विषय आहे? विषय काय? त्यांचे त्यांच्या जागेत आहे, आमचं आमच्या जागेत आहे.
आम्ही त्यांच्या दारामध्ये पण जात आणि आम्ही त्यांच्याकडे कधी पाणी प्यायलो पण नाही.
आणि मेन गोष्ट मेन आणि एवढी घाई का केली आम्ही माहितीये का? का आता आमचं हे ना कधीच्या काळचं पुराण्या मातीतलं याच्यातलं कांच्या विटा आहेत, मातीच्या इटा नाही का पहिल्या जुन्या भेंडातल्या, ती घर आहेत, ते कधी पण पडन.
आमचं पाठचं घर बघा ना तुम्ही, तुम्ही पाठचं आमचं जुनं घर बघा,
माई सोन्यासारखी नाते घरात झोपती खेळती, बदाबद पडत आहे ते. तुम्ही जाऊन बघा, ते निमशांच्या अंगू सुद्धा आख उस्तरले. असं काय करते, बदाबद पाणी येते घरात. आम्ही काय मूर्ख आहे का यांना एवढा त्रास द्यायला?
कधी पण मागचं घर पडू शकतं.
हा, आणि बोला ते एवढी वाढावाई बोलत, ही ऐकून घेईन का कोणाचं?
तुम्ही घर बघा
घेईन घेणार आहे का वाटते तुम्हाला?
तुडवलात ना तुम्हाला पाचला न्यायला का वटी भरायला बोलावलं, पाचला न्यायला.
हा? आणि हे आता हा पाचीचा आणि याचा काय संबंध आहे?
काय आलं,
पाचीचा आणि या घराचा काय संबंध आहे?
प्रत्येकाला अपमान करणार, प्रत्येकाला मग अपमान करणार.
कुठं नाही नेलं?
पोर ही पोर झाली का तिला हे कराय वटी भराय मला बोलावलं, पाचीचा बाजार घेऊन आले आणि बाईने मला बोलावलंच नाही. ते पोर म्हणलं तिला नेऊ नको ते
पण आता तुमचा हा जो घरगुती ऐका ना,
लग्न काढलं ना तर मला बोलवायचं नाही. ते पोर म्हणणार त्यांना यायला द्यायचं नाही. विचारा ना समोर, पैसे आहेत म्हणून. हा पैसे आहेत म्हणून.
तुम्ही बोला ना, काय बोलायचं असेल तर. तुम्हाला काय वाटतं, काय कसा तोडगा काढला पाहिजे?
ऐका एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, ऐका ना, ऐका.
बोला ना भाऊ,
काय झालं
कसा मार्ग काढता येईल?
हे बघा, बरं आता ऐका 2 मिनिटं. तुम्ही गप्प बसणार आहे का? तुम्ही दोघं गप्प बसणार आहे का? ऐका जरा. हे बघा, पहिलं तुम्हाला सांगतो, प्लॅस्टर होणे गरजेचं आहे, परंतु आता हा पोरगा दुबईला कामाला आहे, बरोबर? तो एकुलता एकच आहे, त्याचा पण नोकरीचा प्रॉब्लेम आहे. जास्त जर दिवस झाले तर त्याला पण तिकडून फोन येतो. मध्ये बोल नको, मध्ये बोल नको बाई, थांब ना जरा, मध्ये बोल नको, थांब जरा.
महिना ताराबाई मी जेवते 15 दिवस रडते 4 महिना भरून महिन्याने आमचं काय नाही.
अगं बाई ऐक, बाई ऐक, तुझं दुःख आहे ना, आम्हाला दुःख नाही का तुझं?
तुम्हाला तुम्ही 10 वेळा मान्य केला, चांगला नाही केला.
ऐक, थांब, थांबा,
हे बाकीचं मंदिर आहे, येता का?
थांबा जरा, 2 मिनिट थांबा.
अरे 2 मिनिटं फक्त बोलू दे, काय म्हणतो ऐक ना पहिलं, मग बोलतो. ऐक ऐक पहिलं, ऐक ऐक पहिलं जरा.
मी तेवढं घेऊन मरण म्हणते काय माणसं नाही झालं घेऊन यांना बांधून दिलं तर काय?
हे बघा, हो,
यांनी एवढा त्रास दिलाय मला, लगीन गुतावलं लगीन पोराचं.
यांच्या घरामध्ये आम्ही आता आतमध्ये गेलतो ना, त्या सुहास, ह्या घराचा मालक सुहास आहे. सुहास आमचं बोलणं झालं, सुहास मला 4 महिने आम्ही घर खोलणार आहे. 4 महिने, 4 महिने, हां,
4 महिन्यांनी घर खोलणार त्यांनी, लगेच नाही खोललं तर तुम्हीच यायचं, फेकून द्यायचं घर मा जीसीपी लावून.
4 महिन्यांनी, 4 महिन्यांनी घर खोलणार आहे. 4 महिन्यांनी त्यांनी एकदा घराचं हे खोललं आणि ते बांधकाम त्याचं ते बांध वरती आलं का सुहासने सांगितले.
दोघींनी प्लास्टर करायचं, कपडे वापरून शिवाय देऊ देऊ.
सुहास म्हणजे याचा चुलत भाऊ आहे.
मी जळते, मी जळते काय बघ नाही.
भांडणं पोरांची होत नाही, जाऊ द्या, जुन्या माणसांचं काही मनावर घेऊ नका.
दोरी सोडून ठेवली त्या दिवशी, दोरी वर चढायची,
आमच्या डोक्यात काय, यांचं सामंजस्याने जे चालत आले, यांच्या आजोबांची कधी भांडणं नव्हती, यांच्या या भावाभावांची भांडणं नव्हती, आत्ताची ही 4-2 वर्षातली भांडणं आहेत.
कपडे वाळायची दोरी कशाला गेला वापरली. 8च दिवस झाले पावसाचे कपडे वाळायला घाली.
त्याच्यामुळे हे काही जास्त मनावर घेऊ नका. बायांचं पोरा पोरांचं चांगलं आहे. आणि सुहासने याच्यात, सुहास म्हणजे या पोरा चुलत भाऊ, याचा चुलत भाऊ.
पाच माही राजा आहे बाबा म्हणून नाक कापलं समाज आहे म्हणून आणि लगीन गुतावलं बळी करून घेऊन मारणार आता इथं.
4 महिन्यांनी आहे का तो म्हणला, 4 महिन्यांनी मी घर जेव्हा माझं वरती येईन तेव्हा आपण मार्ग काढू. आणि त्या गोष्टीला ही उपसरपंच, ही ग्रामस्थ, तिकडे तो माजी उपसरपंच, ती सगळी कंपनी आहे, ही सगळी मंडळी आहे तिथं 4 महिन्यांनी.
नाही नाही, मी ऐकणारच नाही.
आता त्यांनी असं सांगितलं का 4 महिन्यानंतर ते काम करणार आहे, त्यावेळी तुमचं काम करा, तोपर्यंत थांबा.
पण माझं एक दिवसाचं पण प्लेस्टर नाही आहे, सर्वांना माहिती आहे, एक दिवसाचं पण प्लेस्टर नाही आहे. तिकडे दाखवा, एक दिवसाच्या प्लॅस्टरसाठी 4 महिने थांबलं तोपर्यंत पाणी पूर्ण आतमध्ये राहणार. मला आतमधचं पण काहीच काम करता येणार नाही, ना इलेक्ट्रिकल काम करता येणार, ना टाईल लावता येणार, काहीही करता येणार ना, कलर मारता येणार, कारण ते पूर्ण पाणी येत राहणार. त्याला सोल्युशन आता तुम्हीच सांगा. एक दिवसासाठी मला जर 4 महिने थांबावं लागत असेल, हे योग्य असेल तर मी थांबायला तयार आहे, नसेल तर तुम्ही सोल्युशन द्या त्यावरती, कारण मला भांडणं करायची नव्हती.
अहो, आता तुमच्या गावकऱ्यांनी सांगितलंय याच्यामध्ये 4 महिने थांबा, आता ती लोक ऐकत नाहीत.
आता मग त्यावरती सोल्युशन काय आता म्हणजे?
नाही, नाही, 4 महिने ऐकणार आहे ना, 4 महिने.
या ना इकडे मावशी या.
मग मी सांगतोय काय 4 महिने तरी पण तू सांगितलं,
अरे पंकज लई त्रास दिलाय रे ताई.
पण मी 4 महिने सांगतोय ना.
एवढी बोलतीये, देते का बोलून ती एका माणसाला तरी?
पंकज नको नको केली, पाठी भरून जायची पाळी आणली या शेजाऱ्यांनी.
आणि ती काय शेजाऱ्या पाजाऱ्या
बाप तो लगेच उठवला.
अरे आता नको बोलू, तू दुःखात आहे.
ऐका ऐका, मला काय म्हणायचं?
आम्ही रडतोय पोर घेऊन. आमची पोर 8 दिवस नाही झालं. आम्ही इथं मी नसते म्हणले बायांना खाली
मावशी ऐका ना, ठीक आहे, आता तुमचं घरगुती काय असेल ते ऐका, इकडे या ना.
चार हा चार 4 महिन्यांनी, 4 महिन्यांनी लिहून न्याव तारीख.
आता कोणता तारीख आहे आज? वाटतं 20 तारीख असेल ना?
हा.
20 सप्टेंबर, 19 सप्टेंबर,
हा, मग 4 महिन्याची तारीख धरा.
19 डिसेंबर पर्यंत, जानेवारी.
हा हा, जानेवारी मध्ये चैत्र येतो का? चैत्र मग तेव्हा पैसे अडके समजा कांद्या कुंद्यांचे येतात बाबांनो, आमच्याकडे पैसे नाही.
हा, जानेवारी, 4 महिने होतात. 7 महिने नाही तो चैत्र.
7
चैत्र एप्रिल महिन्यात चैत्र.
आम्ही चैत्र धरणार होतो ना, कारण आमच्याकडे पैसे नाही. आता ते येत नोकरी चाकरीला, आमच्याकडे लगेच आहे का? आमच्याकडे लगेच आहे का पैसे? आम्ही दोन्ही माणसं थकलोय. 4 पुरी होत्या त्यांची
अहो तो मुलगा म्हणतोय आता एक दिवसाचं काम आहे, जर तुमचं काही नुकसान झालंय ते भरपाई करून देतो.
नाही नाही नाही, ते खोटं बोलतात सगळं, ते खोटं बोलतात. मी येडी झाले, बाप बेवडा आहे असेल असं काय करता तुम्ही? येडी झाले, येडी हो मा भाऊ तिथं तंटा मुक्त अध्यक्ष आहे, त्याला त्यांनी एकदा बांधून दिलंय.
अहो मावशी ऐका ना,
ओतूरमध्ये कंप्लीट आहे आमच्या नावाची.
अहो 4 महिने जानेवारी महिन्यामध्ये संपतात, तुम्ही म्हणता चैत्र, चैत्र म्हणजे मार्च एप्रिल मध्ये येतात.
जानेवारी. मग आता मी पहिल्यापासून पंकजला चैत्रच म्हणलेली आहे.
मग
चैत्रात कांद्या कुंद्यांचं जरा पैसे येतात ना हो, आणि त्यांना काही सुट्टीचं काही नाही. तो 4-4 दिवस महिन्याने येतोय. तुम्ही काय आता मी इथंच आहे आणि इथं गणपती लागले तर चला, यांच्या आदवती आहेत का नाही माया ते बघू आपण.
अहो ठीक आहे,
कसं खोटं बोलणार मी? हा, मी रडते, माझा जावाई मेला.
कुठे गेले ते आपले? म्हणतात चैत्र महिन्यामध्ये करू.
चल.
नाही जाऊ आली, आम्ही पण दुखात आहे,
कोण?
नाही नाही, तुम्ही नाही.
आम्हाला काय एवढी मजा नाही वाटत.
4 महिने, चैत्र महिने,
हा मग, हा मग 4 महिन्याच्या पुढे होईल. चारच्या बा इकडे तिकडे एखादा महिना होईल ना, याच्यापेक्षा काय होईल?
चैत्र महिन्याला खूप दिवस आहे.
चैत्र महिना 7 8 महिने आहेत.
हा.
त्या अगोदर म्हणले 4 महिने, आता 7-8 महिने जातील.
नाही नाही, मी त्यांच्या पोरांनी मला सांगितलंय
बोलत नाही, हे सगळं नाटक आहे तुझ्या.
तुम्हाला.
चल येतो का मंदिरात?
तू जा, मला
मंदिराला बाहेर नाही ना. चल मंदिरात चल.
मंदिरात मला यायचंच नाही, तुझ्यासारखं केअर करायचंच नाही.
काय खोटं बोल?
धावती काय बाई तू? धावती का नाही हा?
कालच्या पुरी माया उडाय आण.
बघ कशी बोलती,
कालच्या पोरी नाही, तुम्ही बोलले असतं सकाळला ना.
काय बोलले?
काय तुमची पोर काय म्हटली?
देते का बोलून तरी एक शब्द सुद्धा?
काय म्हटली?
काय म्हणली बाई?
खल्लास करी म्हटली.
मग आम्ही रडतोय, रडतोय.
हा, आम्ही काय खल्लास करायला इथं आलोय का? तुमचं काय घेतलंय का आम्ही?
हे काढ बर,
हा, सगळ्यांना माहिती आहे पाणी कुठून येतंय, कसं
आमचं काय? आमचं का तुम्ही मतलब पती,
काढ काढ.
येतंय. काय बोलायचं तुम्ही?
आम्ही मतलब
इथं मेन पॉइंट काय आहे?
पैशांचा प्रश्न नाही इथे.
फक्त आपला विषय काय आहे?
नको शहाणपणा करू.
प्लास्टरचा विषय.
अजूनही मी सांगते, इथं पैशांचा प्रश्न नाहीये.
तुम्हाला काय वाटतं? काही दाबून धरू आम्ही.
तुम्ही शांतता घ्या हो.
पण त्या बाईचं तोंड आहे का काही बोलत वाटुळं होईना ना, असं होईना, तसं होईना.
हा हा, बाई बघ ना इकडं तिला पाठी लावली
कसल्या शिव्या देते
हे
बाईची,
बाबा,
बघा, तुम्ही जे बोलताय ना ते पोरांना लागतं, एवढं लक्षात ठेवा.
बाईची गळ्यात पाठी लागली येशीला. बाईचं
रोज उठून
कोणत्या संतांना
ना दाबून
रोज उठून ही बाई शिव्या देते रोज.
विचारा, कोणाला विचारा.
हिच्यापाशी बाया बसायला आल्या का त्यांना वाननी हानीन, मी अमक्याला बोलीन तर रोज हिची रोज रोज बोलणं चालू आहे.
काय बावळ्या खेळती, लय बावळ्या खेळती ग तू.
रोजीनी रोजीनी हिचं
हा,
या होण्यासाठी काय आग होती?
चालू आहे. आम्ही रोज ऐकतो आणि पाण्यात घालितोय, तसंच पाठीमागं जातोय, बोलती सुद्धा नाही शब्द.
आम्ही दुःखात बसलोय. आम्ही आता हे गाणार आहे का?
आम्ही लाडू पेढा खातोय घरात.
आम्ही हे गाणार आहे का?
देते का बोलून ती बाई? देते का बोलून शब्द?
मी रडते, माया पोरी रडते.
आज मला काय जास्त गरज आहे, माझं घरचं मागचं घर पडायला झालंय, ते जुन्या बनवलेलं आहे.
हा? चला हो, बघाय चला मागलं घर यांचं.
जा
माय
ओ साहेब, घर
बघा जा, कळन
सोन्यासारखी,
बघून यावा.
तुम्हाला पण, कळलं ना?
हा, माय सोन्यासारखी नात खेळती, अशी कुठं पद्धत आहे का?
वा, सिलिंग बिलिंग केलेलं घर आहे, पकडून घर बघून या त्यांचं. आधी इथं बघून या घर सिलिंग केलेलं घर आहे.
हा, सगळ्यांना दिसत आहे, सगळ्यांना दाखवलंय मी कसं पडलंय, घराची
हा, बरं बरं, बघा
बोलायची सुद्धा पद्धत आहे, कळलं ना?
लाट पाण्याचं पडून झाली.
हिच्याच आम्ही पडायला.
हा
तोंडात येईन ते नाही बोलावं माणसाने.
काय म्हणतो ऐका ना हो, तुम्ही ऐका, तुम्ही ऐका.
नाही ना, मी नाही.
यांनी सांगितलं ना 4 महिने थांबा, थांबा ना.
अहो पण 4 महिने थांबायला काय नाही, ते एका दिवसाचं काम आहे, तुम्हीच बघा. आम्ही त्यांचं नुकसान होऊन देणारच नाही ना.
अहो, बरोबर आहे, मान्य आहे, पण 4 महिने तरी थांबला आता.
नुकसान झालं तर बोलायचं.
आता ते त्यांच्या मनाने सांगायचं ना.
ते नुसतं म्हणतात पैसे पैसे पैसे. आता पैशाचा प्रश्न आला कुठे इथून?
अहो, पैशाचा प्रश्न नाही.
मग काय बोलती बाई?
आता त्याला बरं काम करायचे ना, एकत्र काम होईल का नाही?
एकत्र एवढी एकत्र करून घेणारी वाटते का तुम्हाला ही?
एकत्र काम होण्याचा प्रश्न नाही, ते करूनच देणार नाही.
होईल
एकत्र करून घेणारी
आम्हाला लिहून देत असेल तर आम्ही
होईल.
वाटते का?
तयार आहे.
होय इटलदा, लीला तिला विचार, त्यांनी किती त्यांच्या घराला वेळेस पण तमाशा केलाय.
आम्हाला लिहून पाहिजे, स्टॅम्प पेपरवर लिहून पाहिजे.
विचार लीला ती इथंच आहे, इथंच आहे लीला ती.
यांना काही माहित नाही का? यांना काही माहित नाही का तमाशे केलेले?
ती बाई म्हणते त्यांना सांगितलं आणि ती थांबली, ती थांबली नाही, त्यांच्या पोटापुरतं गेलंय त्या बाईनी. विचार, इथं लीला ती नाही नसेल गेला तर विचार.
अरे आता एवढी माणसं आहेत, एवढे माणसं समोर सांगायचे ते 4 महिने थांबा फक्त.
अरे आता चैत्र, आता चैत्र झालंय.
इथं माणसांमाग आहे ना, आज मा पोर आल्यापासून 15 दिवस एक एका माणसाचं पोरांनी माया पायाला पानं बांधल्यात रे, जेवत नाही पोर मा घरात,
आम्ही काय काढत आम्ही उतरवलं गेलोय आम्ही दोन वेळा.
तंटामुक्तीत जायचं नाही म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना हाताला घेऊन चाललो होतो.
सारखं तू ही गाठ घे, याची गाठ घे, त्याची गाठ घे. आज 15 दिवस मा पोर अनपाणी सुद्धा खात नाही घरात.
मी म्हणत होतो मला तंटामुक्तीत अर्ज द्यायचा नाही का तर नको इज्जत नको जायला म्हणून.
हा हा
हो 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 हो.
खल्लास कर.
वय तिकडे, तू वय तिकडे, तू बोललो का?
त्यांना आणि काय म्हटलं, खल्लास कर.
त्या मोठ्या
कोण मी खोटं बोलते का?
पद्धत आहे का यांची बोलायची?
खोटं बोलते का?
हा?
ए दर रेकॉर्डिंग, रेकॉर्डिंग
त्या मोठ्या बायामध्ये
जरा अजून एक खरं
ऐकव
अहो तुम्ही तुमची
बोल.
दर पुढे मा मोबाईल
पोरवली घरात द्या ना,
मी आज चांगलं
तू जा तिकडे वय.
देवा ठेव, देवा ठेव.
नाही कोण मग महापुरुष काला चढा येत्या तुम्ही
रेकॉर्डिंग ऐकू
नको ऐकू, नको
रडत तो आणि काला
रेकॉर्डिंग का नाही
ऐकू रेकॉर्डिंग, नका ऐकायला, काय ऐकलं असेल मग
चढायचं. हा,
बोलावं ना माणसाने, समजूतदारानं बोलावं.
सगळ्यांनी.
शिकलो नाही आपण, अडाणी नाही.
मेन गोष्ट काय आहे, आपलं प्लॅस्टरचं चाललंय ना, बाकीचे उतरणी उतरायची कारणच नाही ना.
दुसऱ्यांचं वाटोळं करा त्यात.
आम्ही आता लग्नासाठी दम धरला का?
हा
मी काय म्हणतोय ऐका ना तुम्ही, आता समजून तर घ्या.
हा
पाहुणे आले हे घर पडणार.
आम्ही समजायला तयार आहे, पण 4 महिन्यांनी त्यांनी करून दिलं पाहिजे.
एकमेकांनी समजून घेतल्याशिवाय काहीच नाही होणार.
नाही.
हा
परत आम्हाला ही वाद नकोय.
मला तारीख इटलदा
समजून घ्या.
हा ही परत तशीच करणार.
ऐक ना, मला त्यांच्याकडून तारीख लिहून घे, या तारखेला तू प्लॅस्टर करायची, मी त्या तारखेला प्लॅस्टरला हात लावीन.
हा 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 अरे त्या कंत्राटदाराला
मग थांबतो मी 4 महिने.
मग ती सारखं
ए, सोमत
सारखं
सगळं फोन करू करू सांगत
इकडे
सारखं शिव्या देते.
यार.
काय आला जवळ आहे, काय आला जख मारायला?
हा
एक काम कर बघ, देतो वाटलं मला तारीख दे त्यांना.
हा सांगितलं त्यांनी 4 महिने.
4 महिने.
4 महिने प्रॉपर सांगा आम्हाला.
4 महिने पंकजदा, यांनी
कारण ना काय आज माझ्या पोर 15 दिवस झाले सारखं गरगरा गरगरा हिंडत आहे
यांच्या घराला 4 वर्ष झाले काम करून नाही दिलं, हे
अरे त्यांच्या घरात तू
आमच्या
4 महिन्यांनी कसं
सोड, त्यांच्या गांडीत
अरे जवळ
देतील माझं?
वळवळच नाही.
नीट
तुम्ही शांत बसा.
ते खोटं बोला. ते दिदी म्हणली का अजून तुला प्लास्टर करायचंय?
आता बघा, ही यांची बोलायची पद्धत झाली का?
हा,
कसं म्हणतात?
तुम्ही अहो
हा,
पद्धत आहे का?
तिच्या घराचं काय तू घेतो, तू तुझ्या घराचं घे. तिच्या घराचं द्या सोडून, ती मी बघून
लोकांपुढे तमाशा घालायला
पण त्या कशा बोलतात ते?
घेणार आहे.
हा,
तिने जागा धरली अख्खी
तमाशा लोकांपुढे
बोलणं
गुतून, मोजा ना
घातला.
चुकीचं आहे ना त्यांचं.
जागा, मोजा बंगल्यापासून इथवर.
तो जागा गुंतून धरली
बंगला केवढा आहे, घर केवढं आहे, भविष्याच्या वाटण्या आहेत.
विठ्ठल बस करा यार. बातो.
चल बाळा चल.
आणि ते मागच्या मागून दुसऱ्यांच्या घरांवरती प्लॅस्टर करायचे ते त्यांना पण करून देत नाही.
नाही नाही, ते नाही, त्यांनी त्यांचं पाणी काढून घ्यायचं आधी.
म्हणजे मी माझं वाटूळ, माझ्या पैशाचं वाटूळ करून टाकू का?
नवनाथ नवनाथ तुला बघितलंय ना तो
अख्खा माझा कष्टाचा पैसा,
10-15 लाख रुपये घालवले ते माझ्या
नवनाथ पाणी काढून घेतो.
माझा अख्खा कष्टाचा पैसा आहे, हरामाचा 1 रुपया पण नाही आहे.
पोरांनी. अशी कुठं पद्धत आहे का या बाईची? एवढं तोंड पार सारखं हिचं तोंड चालूच आहे, पाया
अख्खा घराचा पैसा मी पाण्यात घालू का? पाण्यात जाऊन देऊ का?
ए तुला चांगले मंदिरात चाल ना, मग चाल ना.
खाल्ल्यापासून या बाईचं तोंड चालू आहे रे बाबांनो, पार पाया खाल्ल्यापासून हिचं चालू आहे.
खोटेपणा कोणी केलाय? चाल मंदिरात.
हा तूच जा मंदिरात, तू देव तू तू तूच घे, मी येतच नाही.
इथं विघ्न हरताय का नाही येत तू? का का येत नाही तू? हे बघ, देव आहे तिथं विघ्न हरता.
हे आई कशाला थांबायचं ना बाई
हा, हे बघ, समजत आहे सगळ्यांना, सगळ्यांना.
पोरींच्या नरड्यावर पाय देऊन मंगळसूत्र पाडलं तर आलं निराप, निराप आलं.
ही बाई असं बोलते ना, हिच्या चारी
मायापुरीच्या आणि लाजता
हिच्या
पुरी ही माझ्या
का नाही?
तीन पोरींनी मारलं, हिला
आईला त्यांनी एवढा मरणाचं मारलंय.
मायापुरी लाजता का नाही? तू खाली पळत बावळे,
तीन पोरींनी मारलं हिच्या.
मला पूर्ण जर
ही
तू बावळे
काढाय, मी जर पूर्ण काढलं तर
बाई एवढी बोलून जात
पळत आहे.
मग मोठी कॅसेट होईल.
नाही, ही पहिल्यापासून अशीच आहे.
मला कॅसेट करायची नाहीये.
वासरात
हा, मी फार गाणे माझ्या पाठी लावय
एक लिमिटेड असतंय, लिमिट मध्ये ते एवढं एवढं काम आहे, ते याचा एवढा केलाय यांनी तमाशा.
काय
करणार ना. तू म्हणला नाही ना गेलो नाही द्यायचा.
करणार.
मग आमचं गेलो कुठे आता?
तो म्हणलाच नाही यालो द्या फिलो द्या. हे सगळं तुमची नाटक आहेत, ही तुमची नाटकं आहे, सगळी सगळी नाटकं आहेत.
आमचं गेलो कुठे? सचा नवण्याला घर दिलंय त्याला म्हणा उद्या उचलून पाणी तिकडे काढून घे आणि मग करा प्लास्टर.
हा हा, ते तुम्ही तुमचं बघा. तुम्ही का माझ्या
आता
तू दोन तिथं तुला नाही विचारलं, तुला विचारलं तो तो आहे घरावाला.
पाठीव पाय देऊन आले का माझ्या नवऱ्याच्या? हा, मग ते तुम्ही तुमचं बघायचं, आम्हाला काही बोलायचंच नाही आणि म्हणायचंच नाही ते.
त्यांनी तो त्यांचा पाण्याचा बोर त्यांनी स्वतःनी बुजावलाय. तिथंच संडास बांधलाय, शोष खड्डा तिथंच आहे, त्यामुळे त्या शोष खड्ड्याच्या पाण्यामुळे त्यांच्या भिंतीला वल्ल आली, ते माझ्यावरती लोटत.
काय बोलतो तू?
प्लॅस्टर मुळे कुठं वली येते का?
अहो 1.5 वर्ष झाले कॉक बसवला नाही, मोटार चालू आहे अख्खी.
मी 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 इथं पण सांगतो, आता पण सांगतो, मी जर प्लॅस्टर केलं तर मी प्लॅस्टरला पाणी मारणार नाही.
मग याच्या आधी का नाही आम्हाला ओला आली?
असं प्लॅस्टर सुकून देतो, मी पाणीच मारत नाही.
नाही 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 नाही, मी करणार करूनच नाही देणार.
मला प्लॅस्टर करायचंच आहे. माझं सहाचं बांधकाम आहे.
येऊ दे ना कामावाला,
4 महिने काय ना 8 महिने काय, हे
हे बी दाखव ना
मी कामावाला येऊ दे,
बोलण्याचं रिझन
इकडे.
मी ऐकणारच
झालेलं नाही.
हे बी आली पाहिजे ना दाखव.
नाही तर असं कसं चालेल? कामावालाच मी नीट करून टाकीन, असं नाही चालत.
एका याच्यात थोडी येते.
आमचं घर पडायला लागले, आम्ही मरायचंय का?
हिच्या धमक्या कामावाला रिमिट करून टाकीन, ही याला रिमिट करीन, ही त्याला रिमिट करीन आणि मग ती
आम्ही मरायचंय?
प्रत्येकाला धमक्या देतात ते गावामध्ये,
हा सगळ्याला धमक्या. ही
सगळ्यांकडे न्याय आहे का?
प्रत्येकाला.
आता त्यांच्या
अशी पद्धत आहे का धमक्या द्यायची?
नाही नाही.
नालायक आहे,
असं थोडी असतं.
इथे
पैसा झाल्यावर लोक नालायक वागत आहेत, कळलं का?
अशी पद्धत आहे का बोलायची?
आम्ही नालायक नाही, आम्ही चांगले आहेत,
हिची बोलण्याची लट्ट कशी आहे?
ए इथे या.
हा,
आम्ही चांगले आहेत, आम्ही नालायक नाही. आम्ही चुकीचं बोलणार नाही.
चल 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 आता बाबा, चल बाळा, चल ना आता, तू तरी ऐक ना.
पंकज दे, पंकज मान आणून त्यांना काढून दे. ते काय करायचं आमच्या उरावर या सगळी नात आहे.
हा,
त्यांना जाऊ दे आता, कशाला
नाही या ना तुम्ही
ही पद्धत आहे का बोलायची?
हे अजून बोलता?
हिची पद्धत आहे का बोलायची? ही पद्धतीनेच बोलावा जरा, समोरच्या माणसासंग पद्धतीनेच बोलावा.
बोलायची. आयुष्यभर माणसं येतात त्यांच्या मुक्तीवाली. आयुष्यभर तुम्ही आलात का नाही खरं सांगा.
हा, का हिला नुसती भांडणं करायची?
मग न्याय झालाय का अजून एकदा तरी?
हिला आता दुःख नाही का?
ओ
न्याय झालाय का?
हा
ओ थांबा, एक मुद्दा आहे. मला काय म्हणायचं, या बघ, आता त्यांनी सांगितलं ना 4 महिने थांबा थांबा, बरोबर?
मला तारीख द्या इथं, मी त्या तारखेलाच काम करेन.
हा हा, कारण ही बाई
4 महिने लोक 5 महिने लोक,
हा घे तारीख तुला, तुला
एक थांबा जरा.
मला एक
पैशाला आम्ही
बाई लई पलटी आहे.
तारीख द्या.
सुहास आला का तुला लगेच सुहास समोर खरं खोटं करून
स्वतःला मला दे तारीख, ते 4 महिन्याची तारीख दे.
फोन लावा ना, फोन लावा ना, फोन लावा ना.
फोन झालाय वरी.
झालंय बाळा, थांबा जरा.
अरे तू समजून तर घे जरा थोडं.
जाऊ दे, एवढे 1.5-2 वर्ष गेले ना, अजून 4 महिने जाऊ दे.
4 महिने जाऊ दे.
मग बघा मी बघ, मग नाही गोट्याने यांना पण आणलं तर
बघ बघ
सुहास
मग मी सांगणार नाही,
बावळ्यापणा बघ,
आला का लगेच करून देऊ.
कारण एवढं सोन्यासारखं काम चाललंय.
बघ दमक आहे ना दमक.
हिनी पार अख्ख्या घराला माझ्या कचकच लावली, अख्ख्या घराला या बाईनी कचकच लावली.
तुम्ही उभे आहेत तरी दमक आहे. माझ्या पोरी आणल्यात आणि गळ्यात तोडले.
नको ते बोलून,
बघ ना म्हणते मग गोट्याने आणते.
काय म्हणतोय
नको ते बोलून आम्ही ऐकती नाही आणि
हिच्या बापाचं खाल्लं का?
त्याला 4 महिने दिलंच ना आपण.
तसंच जातोय का? तर आमच्यावर असे संस्कार नाही घाणेरडे.
खाल्लं का हिच्या बापाचं? समाजात पण म्हणते गोट्याने आणि काय
हा, घाणेरडे संस्कार आमच्यावर नाहीच आहेत.
तू नाही म्हणली का?
हा समाजात पण गोट्याने आणते आम्हाला.
तू नाही म्हणली का? नाही, मी आता यांचं रेकॉर्डिंग ऐकतो त्या.
काय तुमच्या बापाचं खाल्लं का?
नको ऐकू मला काय.
नाही थांब,
अरे आतापर्यंत एवढी 2 तास ही बोलती, हे सगळं त्यांनी ऐकलंय.
मला काय म्हणायचं ऐक नाही, ए मला काय म्हणायचं ऐक, मला काय म्हणायचं ऐक ना.
ऐक ना तू तरी जरा. आता चल चल आता.
4 महिने अरे
हा, एवढं
का नाही
ती
केलं ना.
एवढ्यांचं ऐकती नवनाथ?
बाई काय बोलते? अरे
थोडं समजून घे.
अरे बाळा का नाही
कोणाचंच
काय बोलत तू जरा
ऐकते एवढ्यांचं?
ऐकत नाही ती बाई गावामध्ये,
काय चाललंय?
थोडं समजून घे.
आम्हाला मारायचं का?
कोणाचंच ऐकत नाही, कोणाचंच ऐकत नाही.
आम्ही दुःखाला बसतो. ही बाई काला पुढे आली वाढाव बोलाय.
तुम्ही सांगा, तुम्ही लोकांनी हात जोडलं त्या बाई पुढं, मी एकटा
तुम्ही न्याय करायला आलेत ना?
हा, काय ती बाई
काय करणार आहे?
बघ आता
आहे, काय ती
मी
या माईने उतानी
बाई आहे,
काय करणार आहे सांगा
पडले इथं
सांगा तुम्हीच सांगा.
बरं तुम्ही.
सगळ्यांपुढं.
हा, सगळ्यांनी झाले का नाही
इथं बोलता तुमच्यासारखं.
ते मला इव्हन मला तंटामुक्तीत द्यायचं नव्हतं.
तप्पी सगळी?
मी तुम्हाला पण म्हणलं, मी सगळ्यांना म्हणलं मला
हा, मग दे ना, पुढं दे ना, पुढं येऊ आम्ही, दे.
हा,
तंटामुक्तीत सुद्धा जायचं नव्हतं. इथपर्यंत मी बोलून हे ऐकूनच घ्यायला तयार नाही माणसाला. मी माझंच पत्र फोडीन म्हणते बाई, तुमच्यावर कंप्लेंट करीन. हे कोणतं बोलणं झालं?
काय खोटं बोलतो तू?
हे काय काय बोलतो
काय खोटं बोलतो?
तुम्ही आता चांगलं काम करताना चांगलं,
अरे अजून खोटं बोला. देव आहे इथं, देव इथं देव आहे बस
एवढं असं असं आहे, माझ्या घराच्या पायापासून कटकट
अरे
तुझ्या.
देव कुठं आणून कशाला देव तीन बरं कुठं
लागलेली आहे.
चांगलं चांगलं काम करताना दोन पावलं मागे या, बस झालं आता.
देव आहे ना, बघ ना तुमच्याकडे तो तुमचा गडा भरल्यावर तुमचा.
तुझी वास नसती,
4 महिने आहे हो.
हा,
तुमची वास नसती.
ते बस
हा
तू चांगली आहे म्हणून
करा,
हा, तुझी वास नसती.
पोरींच्या उरावर होती.
बस करा आता.
तुला एक आहे ना,
ठीक आहे,
आम्ही कुठं काय केलं?
तुला एक आहे ना, नवरा मुतून माझ्या गळा पडायला
नाही, हे बाजूला
ते त्यांनी सांगितलं जाऊ, ते
अगं
लाज वाटते का लाज?
म्हणते बंद करा, मी बंद केलं.
तो तर एवढाच आहे.
हा, मग तो बेवडा आहे का नाही? मग तो नीट तर राहायचं ना.
4 महिने थांबतो मी, 4 महिने थांबतो मी,
नीट राहायचं कोणी नीट राहायचं?
तो
मी काय नागरिक आहे
पण मला एक
तुला न्यायलाच आम्ही
तुझ्या बापाला
तारीख द्या, त्या
आलतो का तुला पोरी
बापा धरीत
तारखेला मी काम चालू करेन.
धरायला सांगायला? पोरी तुला कायला बोलवायला?
त्यांचं काय पुरी बोलवाय आलत्या तुया?
हा?
त्यांच्या काळात पुरी बोलवाय आलत्या?
हा? नाही नाही, खरंच देव आहे, देव कुठं
हा, पुरी बोलवाय आलत्या, पुरी बोलवाय आलत्या.
भांडण
गेलेला नाही.
मी सांगू का पुरी खायला बोलवाय आलत्या?
तुम्हाला म्हणतात हे नाही ऐकले बरं आहे ना.
हा, काय पुरीच्या उरावून आता आमच्या
खायला त्या दत्ताच्या लग्नात तो नाही तसं धुमाकूळ घातला आमच्या भोवती.
ते दत्ताचं सोड
भांडण
तू चोरली मला
बावळे.
नाही करणार
सांगायला. तू तू सगळं झाकून ठेव,
तू लय पतिव्रता आहे, मी गाणे.
तुम्ही येणार,
तुझं झाकून ठेव
मी 50 नवरा केलं,
मला वाटतं भांडण
आणि दुसरे काय बोलले ते सांग.
जा तुझा. मी 50 नवरा केलं, नांदत इथं जा.
हा? हा, माझ्या आईला कायला 50 नवरा करती? माझ्या इथं कायला जाती तू हा?
तू इथं बघ, तू तुझ्या इथं कोण गेले काय काय आबरू बावळे.
माझ्या इथं कायला काम आहे जायचं?
हिचा तरफडा झाला आता करून नाही देत म्हणून.
हा, माझ्या इथं 50 करून नाही तर 100 नवरा करून तुला घेणंच काय पडलंय माझ्या इथं?
तुझ्या इथं कोण जात? आम्ही असं घाण नाही कोणच्या आडानं जाणार.
ही तुझी भाषा आहे का बोलायची? हा,
आम्ही घाण नाही कोणच्या आडानं
ए बाकी नका बोलू रे,
पद्धत आहे का तुला बोलायची? हिला पद्धत आहे का माझ्या इथं
तुमच्या
बाकीचं कशाला बोलता तुम्ही?
जायची?
नवऱ्यांक आहे, हिच्या ऐक काला कोण जाईल?
आई चल, तू चल चल.
ही पत्रवळ इथे
ए बाकीचं नका बोलू वहिनी काही.
हा?
बाई बोल नका बाकीचं, गप बसा, गप बसा.
शिवाला धरून देवाच्या मागे तिने एकदा न्यालय होतुरा जाईन मी होतुरा.
धरून कायला देऊ मी? मला काय करायचंय? आमची संस्कार, आमचे
यांचा तोच तरफडा आहे.
ती बाई आमच्या
आम्ही
संस्कार असे
म्हातारीला म्हणते
रडतोय, आम्ही दुःखात
नाहीच आहे मुळात.
कुस्ती घेर,
आमचे संस्कार
बसलोय.
माझ्याबरोबर कुस्ती घेर.
असे नाहीच आहे.
कोण आम्ही आज कुस्ती खेळणार नाही.
असं
तुम्ही आहेत माकडं उचलून.
अख्खं रेकॉर्डिंग आहे, मी अख्खं रेकॉर्डिंग ऐकवल.
दिसतंय लय किती करायची.
माझं जर डोकं अजून फिरलं, अख्खं रेकॉर्डिंग आहे
जाऊ दे.
बाळा,
ए, काय
त्या दिवसाचं.
ए बाळा, त्याला म्हणा ऐक आता पंकज नाना, हे बघ नवनाथ दाजी आहे.
भाषण आहे रे
हा, आणि ते दुसरे विठ्ठल दादा आहे आणि ते दुसरे दाजी आहेत. बस झालं, यांना यांच्याकडून तारीख घे आणि मग आपलं काम चालू कर.
नवनाथ? ए, तुम्हाला माहित नाही का या भांडणांमुळं यांनी सोन्याला पुण्यात मारलं या पोराने?
मग त्यांना इथं मी पुढे उभं करीते. हा, काय काय काढी ती तू?
आहे का माहित? आहे का नाही माहित?
ती लहान पोरं होती तेव्हा भांडणं झाली होती.
सोन्याचा दगड घातला, दगड, आणि सोन्याचा जोडीदार पळत आला नाही तर सोन्या मिळाला ह्या भांडणांपायी बर का.
आता काय भांडणं कोणची होती नाहीत का? होती नाहीत का? थांब जरा, तू इथं तोंड काय बंद करती?
आणि तरी जालिंदरनी समज घेतली, गणाने समज घेतली.
काय करती इथं बंद? ती बंद कर.
गणाला विचारून बघ जा आणि जालिंदरला विचार.
माझ्या गावात फायटर घेऊन अटॅक झाला, त्याचं काय?
मग मग देणार ना तिकडून आल्यावर मग आला ना तो, आला ना तो मग.
त्याचं काय? माझ्यावर अटॅक नाही झाला गावामध्ये.
हा,
गावात जर माझ्यावर अटॅक झाला तर मी कशाला कोणाला सोडीन?
एवढा यांच्या धमक आहे. अरे काय गाववाली आहेत, काय माणसं आहेत. पैसा झाले असं करायचं आणि गरीबाला वरून भीती पाडून मारायचं का?
बाईच्या तोंडाला फार फेस आलाय.
हा, अगं बाईनी लाच टाकली, बाईनी लाच टाकली, तुला माहित नाही का?
चल बाळा, चल रे, चल बघू, चल बघू आता, चल
हो, थांबवलंय.
बाईची का पोरीला पाठी लागलेली?
त्याचं एक फायनल सोल्युशन घ्या यांच्याकडनं, म्हणजे सुहासला बोलून बघा.
नाही ते
सुहासला बोलूच नका तुम्ही. सुहास कोण नाही आता, सुहासला आम्ही ओळखीतच नाही.
आता बंद करा पहिले.
4 महिन्याने आम्ही हे उचकणार घर.
आणि 4 महिन्यांनी त्यांनी तुम्ही कुणा प्लास्टर करून घ्यायचं.
4 महिने म्हणजे कधी?
कधी तुमची तारीख असेल ती मांडा 4 महिन्याची. आता आजची तारीख
26 जानेवारीला करशाल का काम?
26 जानेवारी.
असं इथल्या लोकांचं म्हणणं होतं.
पंकज बाबाला विचारून बघ रे. पैशाचं काम आहे.
हे बघ, सप्टेंबर, आता समजा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी चौथा, जानेवारी, 26 जानेवारी म्हणजे शेवटचा आठवडा येतोय, म्हणजे 26 जानेवारीच्या पुढं.
हा.
19 तारीख.
26 जानेवारीला तुम्ही तुमचं घर उचकणार ना?
हा, 4 महिन्यांनी उचकणार.
26 जानेवारीला उचकणार ना नक्की?
हा, उचकणार ओले या तुम्ही परत लागले तर. काय बाई माई पाठी लावी ती या, मी एवढी भिकारी नाही.
हे तुमचं रेकॉर्ड होतंय आवाज.
वाहू दे मा, किती आवाज होते, त्यांनी नको आणलाय. तिला तर म्हणते मग चाल मंदिरात, ती माझ्या हातवती घेते का नाही? तिथं विघ्न हरताय. माझ्या पुरींना हाणलं, त्यांचं गळ्यातलं तोडलं, दोन पुरींचं नवरं मेलं.
आता ठीक आहे, आता मुद्दा
असं असं करून आम्ही तळतळ नाही बघ अजून.
अहो, कोणाच्या तळतळाटी काय होत नसतं, ऐका.
हा? लय दिला आशीर्वाद, लय आशीर्वाद दिलं. कल करा येडा आहे का कुणी?
अहो, तळतळ कोणाचं काय होत नाही, तुम्ही समजून घ्या. आता विषय आता मार्गी लावायचा आहे 26 जानेवारीला, ठीक आहे.
तिचा नवरा आहे जमा, तिचा नवरा आहे, बंगला बांधला त्याने. सारखं येऊन मला काला म्हणायचं, माझ्या लेकाने बंगला बांधून दाखवला का नाही तुला? काय संबंध आहे? तुमच्यात असं चालतं का? तुमच्यात असं चालतं का? तो थोडी टाकून येतो आणि इथे येऊन दम देतो, असं चालतं का? माझाही भाऊ त्यांचा मग त्या अध्यक्ष आहे, का नाही येत तो पुढं? बाबा नको यांच्या नादी लागा येऊ. मला दिलं, मला न देऊन या. का नाही येतो 5 वर्ष?
26 जानेवारीला तुम्ही घर हे करणार आहात.
हा हा, तसं आम्ही नाही काम करून देणार. घर उचाकणार तेव्हा तुम्ही या, नाही उचाकल्या आम्ही बी जबानी आहे तसं.